अतिशय वेगाने विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसह तामदडी बंधारा तसेच पंढरपूर एम I D C आदी जवळपास अकराशे कोटी रुपयांच्या विविध बत्तीस विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी आंधळगाव तालुका मंगळवेढा येथे राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आमदार राम सातपुते, आमदार राजेंद्र राऊत, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास लोकसभा निवडणुकीवेळी भाजपचे क्लस्टर पदासारखी मोठी जबाबदारी पार पाडलेले माजी आमदार Prashant Paricharak हे अनुपस्थित राहिल्याचं दिसून आलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर परिचारक भाजप सोडणार अशी चर्चा सुरू झाली होती. त्याचे काही समर्थक तुतारीसाठी आग्रही असल्याचंही दिसून आलं होतं. मात्र परिचारक यांनी स्वतः याबाबत उघडपणे कुठल्या पक्षाकडून लढणार याबाबत भाष्य केलं नाही. मात्र नुकतेच ते कोल्हापूर येथे भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यकर्ता मेळाव्यास Prashant Paricharak हे उपस्थित राहिले होते. मात्र आता मतदारसंघात Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होत असताना देखील परिचारक अनुपस्थितीत राहिल्यानं परिचारक वेगळा निर्णय घेणार अशी चर्चा सुरू झाली आहे. काल Devendra Fadnavis यांनी बोलताना समाधानदादांच्या पाठीशी राहा असं आवाहन केलं आहे. त्यामुळे भाजपकडून पुन्हा Samadhan Autade हेच उमेदवार राहतील असं म्हटलं जात आहे. रविवारी सहा ऑक्टोबर रोजी पंढरपुरात मंग परिचारक समर्थकांची बैठक आयोजित करण्यात आल्याची चर्चा झाली, पण ही बैठक काही झाली नसल्याचंच म्हटलं जात आहे. आता आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी पंढरपूर शहरात परिचारक समर्थकांची बैठक होणार असल्याची पुन्हा चर्चा होऊ लागली आहे. मात्र जोपर्यंत स्वतः परि Prashant Paricharak हे आपली भूमिका जाहीर करत नाहीत तोपर्यंत चर्चेचा धुरळा असाच उडत राहणार असल्याचंच मत व्यक्त होताना दिसून येत आहे.